तारखेपर्यंत थांबा, काही झालं काही करून आम्ही तुमची शेतकऱ्यांचे पैसे द्यायची व्यवस्था करू. परंतु नंतर 25 तारखेपर्यंत त्यांनी थोडे सरांना त्यांनी थोडी RRCची कारवाई बी 25 पर्यंत पैसे देईन अशी गॅरंटी त्यांना तत्कालीन चेअरमन MD विद्यमान चेअरमननी सांगितल्यामुळे त्यांनी थोडं थांबवलं. पैसे मिळते कशाला कारवाई, तुम्ही पैसे मिळल्यावर कशाला पुढचं हे करायचं, म्हणून आपण जिल्हाधिकारी साहेबाच्या शब्दाला मान देऊन 25 तारखेपर्यंत आपण थांबलो. परंतु बंधू 25 तारखेपर्यंत आपल्याला आम्ही तर पळतोच आहे, अण्णा पळते, सर पळते, आम्ही फक्त तुमच्याकडनं बी अपेक्षा आहे. आता आपल्याला प्रत्येकाचे अर्ज एक दिले पाहिजेत असं मला वाटतंय. आता हरिबाने एक अर्ज दिलाय, तसं प्रत्येकाने एक एक अर्ज पाठवायला तुम्हाला काही हे नाही, फक्त पोस्टाने पाठवा, मेल करा, एक अर्ज लिहून तयार करू, फक्त तुमचं नाव बदला आणि टनेज फक्त बदलायचं. प्रत्येकाचे अर्ज साखर आयुक्तांना. आता आपल्याला दोन्ही लढाई चालू करायची, आंदोलन आणि कायदेशीर. त्यासाठी प्रत्येकाचे अर्ज आता आपले गेले पाहिजे जिल्हाधिकारी साहेबांना, तहसीलदार साहेबाला आणि साखर आयुक्तांना, यांना संबंधित जे जे काय आहेत तेवढ्यांना आपण अर्ज पाठवू, म्हणजे जास्त दखल घेत्या, म्हणजे वजन त्याचं अजून जास्त पडल. आता त्यानंतर मी जवळजवळ आता जिल्हाधिकारी साहेबांना ज्या ज्या वेळेस सोलापूरला गेलो, जवळजवळ आता सर मी आपलं आंदोलन झाल्यापासून 4 वेळा गेलो. जिल्हाधिकारी साहेब नसले तर मी उदमले साहेब उपजिल्हाधिकारी साहेबांना भेटायचो, ते नसले तर जिल्हाधिकारी साहेबांना. त्यांनी सांगितलं की ते लगेच MD ला फोन करायचे, तत्कालीन चेअरमन यांना फोन करायचे, कुठवर आलंय, काय झालंय. काल बी मी त्यांना भेटलो, तुम्ही परवा भेटलो, त्यांनी काल तत्कालीन चेअरमन यांना फोन केला. त्यानंतर तहसीलदार जाधव साहेब, नायब तहसीलदार त्यांना बी फोन केला. आणि RRCची कारवाई तुम्ही फास्ट करा, त्याचा निलाव करा. आता अंतिम टप्प्यात ते आलंय. त्यानंतर त्या दिवशी भोसले साहेब पत्रकार बी होते, आम्ही शेतकरी गेल्यानंतर तहसीलला गेलो, गणेश बी होते. त्यावेळेस गेल्यानंतर तिथं त्यांनी सांगितलं की आता RRCची कारवाई सर्व तयार आहे. पण त्या दिवशी तहसीलदार मॅडम नव्हत्या, सही करून ते बी फॉलोअप म्हणजे अंतिम टप्प्यात ते पण आले. फक्त तुमचा थोडा आता आपल्या सर्वांचा रेटा थोडा पाहिजे निलाव होऊन, फक्त आता निलावाचे बी पुढे जाऊन अण्णा सर थोडे टेक्निकल अडचणी परत काही येणार आहेत की त्यांनी आता येणे केलेले आहेत.
ये लवकर. अरे हे मावलाच्या माळ आहे का?
ते जमीन आता त्यांनी दाखवली 32 कोटीचं हे, पण जागेची किंमत व्हॅल्युएशन लईतले 15 कोटी, म्हणजे बाजारभाव त्या जागेचा आता समजा ही 15 कोटी रुपये एक अंदाजे निघाल.
मावलाच्या माळाकडे तोंड तोंड करायचं आणि उजवीकडे एक डांबरी झाला का खाली जीन मैदानाच्या मोहरा तोच
पण त्यांना आता सांगितलं तुम्ही मशिनरी बी त्याच्यात घ्या, म्हणजे टोटल कारखाना कोणतरी म्हणजे विकत घेईल, तुम्ही भाडे तत्वावर द्या. त्यांना काल तर मी सांगितलं की तुम्ही ह्याच्यामध्ये त्यांच्या म्हणजे काय म्हणतात त्याला आमची DPTC meeting होती, जिल्हाधिकारी साहेबांना म्हणलं तुम्ही थोडं हे करा. आता काल थोडं ते ह्या गडबडीत होते पालकमंत्री असल्यामुळे ते, मग त्यांनी तरी मला म्हणले उदमले साहेबांची तुम्ही भेट घ्या. उदमले साहेबांपाशी जवळजवळ एक तासभर चर्चा केली. त्यांना म्हणलं तुम्ही विद्यमान संचालक म्हणा, तत्कालीन संचालक म्हणा, त्यांना बोलून तुमच्या भाषेत सांगून खाजगी प्रॉपर्टीवर तरी तुम्ही कर्ज घ्या बँकेत नाही कर्ज आणि आमचे पैसे द्या, नसेल तर तुम्ही साखर आयुक्तांना सांगून, त्यांचं फक्त म्हणणं आहे की साखर आयुक्तांनी आम्हाला आदेश देऊन द्या, मग आम्ही त्यांच्या प्रॉपर्टीवर बी परत बोजा चढवतो. जर असं नाही केलं तर कर्ज नाही काढलं तर बोजा चढवतो, फक्त त्यांचा आदेश येऊन द्या साखर आयुक्तांचा. आणि फौजदारी गुन्हे दाखल करायचे बी साखर आयुक्तांचा आदेश. त्यामुळे आपल्याला आता साखर आयुक्तांकडे जावं लागणार आहे सर्वांना. तिथं जाऊन भेटल्यावर मग ती त्यांच्यावर जबाबदारी निश्चित करून, जबाबदारी निश्चित झाल्याशिवाय त्यांच्यावर त्यांच्या प्रॉपर्टीवर बोजा चढणार नाही. त्यासाठी साखर आयुक्त पशी आपल्याला सर्वांना दबाव टाका लागणार आहे. पाठपुरावा इतका महत्वाचा बंधू की आपलं काय होतं, आंदोलन मिटिंग तुम्ही येत आहे, पण प्रत्येकाने वैयक्तिक अर्ज घेऊन ती कुरिअरने पाठवून द्यायच्या.
अहो ते व्हॉट्सअपवर पाठवा ना, ते कसं लिहायचं अर्ज वगैरे ते.
ते एक बार करून दिलं का तयार म्हणजे
हाय, मी तुम्हाला सगळं लिहून
हा, मग सगळ्यांच्या लक्षात येईल कसं पाठवायचं काय.
जमतंय आम्हाला पाठवायला.
फक्त नाव बदलायची,
हा.
तुम्हाला हे सगळं मी ती तयार करून देतो.
टनेज बदलायची.
मी वैयक्तिक प्रत्येकाचा आपल्याला पत्ता देतो, तुम्हाला चार माणसं देतो.
तुम्ही आधी ऐकून घ्या सगळं, मग चर्चा करा.
तुम्ही ही असे अर्ज सगळ्याचे गेले पाहिजेत. आपल्याला आता अण्णाची आमची चर्चा झाली, आत्मदहनाचा आता आपल्याला इशारा त्यांना द्यावा लागणार आहे. पुढचं आंदोलन कायदेशीर ही एक बाजू झाली. आता 26 जानेवारी म्हणा किंवा आपल्या सगळ्याच्या विचाराने एक आत्मदहन केल्याशिवाय सामूहिक आत्मदहनचा आपल्याला एक इशारा द्यावा लागणार,
हॅलो, अरे इकडं ती मावलाच मामा पाण्यात टाक्यात का?
म्हणजे त्याशिवाय प्रशासनाला घाम फुटणार नाही.
अरे हा, विश्राम, नवीन विश्रामगृह बघ.
आत्मदहनाचा इशारा देऊन आपल्याला एकदा कलेक्टर साहेबाकडे, साखर आयुक्तांकडे जावं लागेल.
हा हा हा, नवीन डांबरी झाला बघ अलीकडं.
साखर आयुक्त साहेबाला बी चार चार दिवसाला अरे भाऊ हे सारखं फोन लावते.
हा हा हा.
त्यांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही फक्त माझ्याकडे एकदा या, आल्यानंतर आपण मार्ग काढू, फक्त तिथं आपल्याला जावं लागेल. साखर आयुक्तांकडे आता कसं होतंय, आज जाऊ उद्या जाऊन ह्याच्यामुळे राहिले, पण प्रत्येकाला तिथं कमीत कमी 2 तरी गाड्या तिकडे आपल्याला 2-3 गाड्या करून तिथं जावं लागणार.
तुम्ही तारीख फायनल करा सर,
हा, सांगा ना तारीख लगेच किती कधी जायचं.
आता मै तर 25 तारीख दिली, आता गार गारच पडला अजून.
हा.
तिकडली तारीख एकदा जावं लागणार आम्हाला.
त्या दिवशी तारखेला आम्ही हजर आहे सगळे.
हा, लगेचच गाडी घेऊन.
हा, तारीख आपण हे झालं की लगेच बसून तारीख ठरवू आपण.
तारीख फायनल करा, त्याची तारीख घ्या.
आता इथनं मिटिंग झाल्यावर माझं वैयक्तिक मत आहे की सगळ्यांनी आता आपण पोलीस स्टेशनला जायचं.
जाऊ.
हा,
जाऊ की आपण,
जाऊ.
जाऊ.
काय तेव्हा जाऊ सगळी.
तिथं जाऊन PI साहेबांनी त्या दिवशी प्रांत मॅडमनी काय सांगितलं आपल्याला की आंदोलन झाल्यानंतर की मी मार्गदर्शन आम्ही मागवतो आणि मार्गदर्शन मागवल्यावर गुन्हे दाखल करू, किंवा तिथनं जे काय येईल त्यानुसार आम्ही फॉलोअप घेतो.
हां. मग
तिथनं आले आम्ही ह्या 6-7 शेतकऱ्याचे जबाब घेतले. टोटल त्यांना किती टन जुळला, 1,59,335 मेट्रिक टन त्यांचं हे झालं होतं, गाळप झालं. ते गाळप झाल्यानंतर त्यांना ते प्रिंट काढून आम्ही नक्कल दिली. त्यानंतर ह्या शेतकऱ्यांचे स्टेटमेंट त्यांनी काढून आम्हाला साहेबांनी बोलवलं आणि ते त्यांना दिलं. म्हणजे पैसे त्यांनी दिलेत का नाहीत दिले, मग त्यांचे स्टेटमेंट बी देऊन तिथं जबाब सर्व पोलीस स्टेशनला आपलं म्हणजे सर्व तयार आहे, कलमासहित सगळं ह्याच्यासहित आपलं म्हणजे तक्रारी अर्जासहित जबाबासहित, म्हणजे आता फक्त FIR बी तयार, फक्त PI साहेबांनी त्यांना सूचना द्यायच्या. ते फक्त राहिले ह्याच्यासाठी की त्यांनी आम्हाला वरून आदेश येऊन द्या म्हणून थोडं थांबवलंय त्यांनी प्रोसिजर. तेच ह्याच्यासाठी आता आपण जाऊन आज जवळजवळ कालच्या 28 तारखेला एक महिना झाला त्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय.
हम्म.
एक महिना सारखा पाठपुरावा तुम्ही सर्वजण करताय, पण आम्ही बी सारखं तिथं म्हणजे माझा तर तिथं धट्ट्या सारखा चालूच आहे, येता जाता मी त्यांना सुट्टीच देत नाही. आता त्यांनी आज ते आता ह्याला गेले 2-3 दिवस झालं भीमा कोरेगावच्या त्या बंदोबस्त लागलाय, म्हणजे त्याच्या आधी म्हणजे 3 दिवस सुट्टी आलं, म्हणजे फक्त थोडं पानावर पाणी टाकायचं चालू आहे. PI साहेबांना बी भेटलो, PI साहेब म्हणले मी दिलंय जगदाळे साहेबांकडे, आता जगदाळे साहेबांनी वर पाठवलंय. वरनं पाठवून त्याचा उपयोग नाही. आपण आता तिथं बसून गुन्हा दाखलचं काय झालं किंवा जबाबाचं तुम्ही जे मार्गदर्शन मागवतो म्हणजे ह्याचं काय झालं. त्यानंतर <clears throat> उपजिल्हाधिकारी उदमले साहेब आणि त्यांचे जे सरकारी वकील साहेब आहेत, जिल्ह्याचे जे कलेक्टर साहेबाचे विधी सरकारी वकील साहेब, त्यांची भेट घेतली. त्यांनी भेट घेतल्यानंतर ते म्हणले मला जे मार्गदर्शन ह्यांनी मागितलंय हे मार्गदर्शन मी त्यांना त्याच दिवशी दिलंय. म्हणजे ही सर्व ही म्हणतात आलं नाही, म्हणजे टोलवाटोली चालू आहे. मग त्यांनी मला दाखवलं की मी इथं सगळं तहसीलदार मॅडम आत्ता काल परवा आले, त्यांना ह्यातला आता विषय काहीच माहित नाही. त्या दिवशी आम्ही गेलो पण ते काही मॅडम नव्हते, त्यामुळे परत ते राहिलं आज.
हम्म. हम्म. अरे ते नवीन मावलाच्या माळावर रेस्ट हाऊस आहे का इकडं पाण्यात टाकायला?
त्यामुळं आता आणि इथून आता तहसीलदारकडं आणि PI साहेबाकडे आपल्याला जावं लागेल आणि तिथनं आज उठायचंच नाही.
बरं, कुठे आला? कुठे
काय झालं ते मार्गदर्शनचं तुम्ही मेलवर मागून घ्या, नाही तर काय करायचं करा, नाही तर गुन्हा दाखल करा, नाही तर पैसे द्या.
चालू इथं सावंत साहेब बासरी चालू.
असं आपल्याला सर्वांना एकजुटीने सर्वांना करावं लागणार. आंदोलन झालं की तुम्ही बी बंधून नका बसू नका, तुम्ही प्रत्येकाचा कागदोपत्री पाठपुरावा चालू राहून द्या. करमाळ्यात आले की तहसीलदार साहेबाची, PI साहेबाची भेट घ्या.